शेकडो वर्ष महाराष्ट्राच्या मुखात दोन संतांचे अभंग खडीसाखरेप्रमाणे घोळतात आणि ते म्हणजे संत तुकोबाराय आणि संत जनाबाईचे गोड अभंग. पंढरीची सावळी विठाई म्हणजे दीनदुबळ्यांची आई, सुख दुःख जाणून घेणारी माऊली, अनाथ जनी असा ह्या विठाईच्या नावाने टाहो फोडते. या विठाईची वाट पाहून जनाई व्याकुळ होते. पांडुरंगांच्या देवळासमोर झोपडीत राहणाऱ्या गरीब जनाबाईने देवाच्या गळ्यातले पदक चोरले असा आरोप तिच्यावर होता. मग आपण सोन्या नाण्याची नव्हे तर विठुरायाची चोरी केली आहे आणि त्याला हृदयात बंदिस्त केल्याचे धरिला पंढरीचा चोर या अभंगातून ती सांगते. जनीची भक्ती म्हणजे रोजचं काम करता करता देवाचं नाव घेणं. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता हे तिचं तत्वज्ञान खेडोपाड्यातील अडाणी माणसांनाही आपलं वाटतं. जनीनं दाखवलेला लेकूरवाळा विठुराया संसारात रमलेल्या मुलबाळ सांभाळणाऱ्या आयाबायांना नेहमीच भावलेला आहे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे हा जनाबाईचा अभंग गात गावकरी पंढरीची वाट चालतात. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईचे गाव होय. तिच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवाचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. तेव्हापासून त्या संत नामदेव यांच्या कुटुंबियातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत असत. जनाबाईचा जन्म परभणी येथील गंगाखेड येथील दमा नावाच्या विठ्ठल भक्ताच्या घरी झाला. जनाबाईच्या एका अभंगातील माझ्या वडिलांचे दैवत तो हा पंढरीनाथ या ओळीवरून त्यांचे वडील दमा हे देखील वारकरी असावेत. त्यांच्या आईचे नाव करुंड. संत जनाबाई या संत कवित्री म्हणून जनमानसात लोकप्रिय आहेत. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातील स्त्रिया जात्यावर दळण दळताना, कांडताना त्यांच्या ओव्या गातात. अतिशय सामान्यातली सामान्य अशी जनाबाईची ओळख. पण आयुष्यभर मोलकरीणीचं काम करणाऱ्या या दाशीनं एक असामान्य काम केलं. ते म्हणजे तिनं काळजाचा ठाव घेणारे अभंग लिहिले आणि मराठवाड्यातल्या गंगाखेडची जनी संत जनाबाई बनली. तत्कालीन खालच्या सामाजिक स्तरातून वर उठून स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या संत अशी जनाबाईची ओळख. अत्यंत सामान्य जीवनातून अलौकिक अशी यशाची झेप घेणाऱ्या जनाबाईचा जन्म परभणी जिल्ह्यातल्या गोदातीरी असलेल्या गंगाखेडमध्ये झाला. दमा आणि कुरंड अशा त्यांच्या आईवडिलांची नावं. हे दोघंही पंढरपूरच्या विठुरायाचे निस्सीम भक्त होते. जनाबाईच्या वडिलांनी तिला संत नामदेव यांचे वडील दामाशेटी यांच्याकडे पदरात टाकलं. तेव्हापासून त्या नामदेव यांच्या कुटुंबाच्या घटक बनल्या. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासमोर त्यांचा वाडा असल्यामुळे जनाबाईला विठुरायांचं दर्शन रोज घडायचं. त्यातच नामदेवांच्या घरी विठू भक्तीचा सातत्याने गजर होत असल्याने त्यांच्या जीवनात पंढरपूर, पंढरीनाथ आणि नामदेव यांना विशेष स्थान होते. नामदेवांच्या सहवासात त्यांनी पांडुरंगाच्या भक्तीचा ध्यास घेतला. ते जनाबाईचे पारमार्थिक गुरु बनले. त्यामुळेच त्यांना नामयाची दासी म्हणूनही ओळखलं जातं. जनाबाईच्या मनातील श्रेष्ठ गुरुभाव ही तिची शक्ती होती. आयुष्यभर नामदेवाच्या भक्तिमार्गाच्या पाऊलखुणांवरून प्रवास करणारी जनाबाई अखेरच्या क्षणी देखील गुरूंची सावली बनून राहिली. इसवी सन तेराशे पन्नास मध्ये आषाढ महिन्यात कृष्ण पक्षात त्रयोदशीच्या मुहूर्तावर नामदेवांनी देह ठेवला. संत जनाबाई देखील त्याचवेळी नामयाच्या पायरीवर विसावून पांडुरंगात विलीन झाली. अभंग गवळणी ओव्यांच्या रूपात अजूनही संत जनाबाई खेडोपाड्यातील घराघरात जागती आहे. लाडक्या जनाईच्या आठवणी तिच्या भक्तांनी जीवापाड जपून ठेवल्या आहेत. जनाबाईच्या माहेर म्हणजे परभणीतलं गंगाखेड गाव. याच गावात जनाबाईचा जन्म झाला. पुढं संत बनलेल्या जनाबाईची इथं गावकऱ्यांनी समाधी बांधली. जनाबाईला जात जातव ओढू लागणाऱ्या देवाची मूर्ती इथं दिसते. तिच्या सर्व घरकामात मदत करणारा विठुराया भिंतीवरच्या चित्रांमध्ये दिसतो. दासी जनींचं संत कबीरांनी केलेल्या कौतुकाचा प्रसंगही आलाय. इथून दरवर्षी जनाबाईची दिंडी पंढरपूरला जाते. संत जनाबाई आयुष्यभर राहिल्या त्या पंढरपुरात संत नामदेवांच्या घरी दासी म्हणून राहिलेल्या जनाबाईच्या वाटेला इथं काबाड कष्ट आले, पण तिला या कामांमध्ये मदत केली प्रत्यक्ष विठुरायानं. जात मडकी गोवऱ्या असा सगळा जनीचा संसारच पंढरपूरकरांनी इथं जपून ठेवलाय. तिचा हा संसार पाहिल्याशिवाय वारकरी पंढरपुरातून परतत नाही. जनाबाईचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण?
या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे आल्यावर त्यांना कळाले की ती नामदेवाच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तेथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तेथे नदी काठावर दोन पोक्तवयीन स्त्रिया एकमेकांशी भांडत असल्याचे दृश्य त्यांना दिसले. त्या दोघींच्या मध्ये गोऱ्यांचा मोठा ढीग होता. गोऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तेथेच उभे राहिले अन मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की येथे जनाबाई नावाची कोणी स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय, हीच ती जनी चोरटी, माझ्या गोऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते अन वर तोंड करून मलाच शानपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्का बसला, कारण त्यांच्या मनात जना जनाईचे वेगळे चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. ते तेथेच आशाळभूत नजरेने त्यांचे भांडण बघत उभे राहिले. त्यांनी न राहून दुसरीला विचारले की तूच जनी आहेस का? यावर ती हातातल्या गोऱ्या खाली टाकून बोलती झाली, होय बाबा, मीच ती जनी. तुला काही त्रास आहे का माझा? या उत्तराने अन तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तेथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र जनाईच्या होकाराने दुसऱ्या बाईला अजून बळ आले. ती कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण हायसा मला ठाव नाही, पण तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गोऱ्यात यात आहेत, तुम्ही आमच्या गोऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून जा. आता गोऱ्या सारख्याच दिसतात, शेणाच्या गोल आकाराच्या त्या गोऱ्यात कुठली गोरी कुणाची हे कसं ठरवणार? याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं आहे. आता कबीरजी चकित झाले होते. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोऱ्यात कुठली गोरी कुणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकतं किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गोवऱ्या एके ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गोवरीला कानी लावा. ज्या गोवरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गोवरी माझी आणि ज्यातून आवाज येणार नाही ती ती गोवरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला अन त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरा मोरा झाला. कबीर कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगाऱ्यातील दोन गोवऱ्या उचलल्या. गोवऱ्या उचलून कानी लावल्या अन काय आश्चर्य, त्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवित्रीला भेटत आहोत जिच्या विचारात देव वसतो आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गोवऱ्यांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गोवऱ्या होत्या आणि बहुतांश गोवऱ्या जनाबाईच्या होत्या. जनाईच्या गोवऱ्यांच्या ढिगावर त्या बाईने आपल्या काही गोवऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती. अनवर जनाईला ती खोटी ठरवत होती. गोवऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोवऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलंय का? एकदम साधी गोष्ट आहे. मी या गोऱ्या थापताना विठ्ठलाचे नाव घेते आणि माझ्या ध्यानी मनी पांडुरंग असतो, या गोऱ्यात सुद्धा आहे. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले अन मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी असावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासूनची असावी. सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. त्या विठ्ठल भक्तीत एवढ्या रंगून जाऊन सेवा करत होत्या की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत सहाय्य करीत असे. एकदा जनाबाईचे आणि तिच्या शेजाऱ्याचे भांडण गोऱ्यावरून कडाक्याचे भांडण झाले, कारण दोघींनी जवळजवळ गोऱ्या उन्हात सुकण्यासाठी घातल्या होत्या. त्यांना हा वाद मिटवण्यासाठी त्याच गावातील पंच तेथे आले. त्यांनी तुमच्या गोऱ्या कशा ओळखायच्या असे त्या दोघींना विचारले. तेव्हा जनाबाईंनी सांगितले, त्या गोवरीतून विठ्ठल नामध्वनी ऐकू येईल, ती माझी. त्याप्रमाणे पंचांनी कानाला गोऱ्या लावल्या तेव्हा संत जनाबाईच्या गोऱ्यातून विठ्ठल नामध्वनी ऐकू आला.